माझं नाव सपना अजित मराठे. मी भुशीगावमधून प्रभाग क्रमांक 13मधून. तर अण्णांसाठी अण्णांनी आमच्या गावाचे भरपूर काम केले, जसं की मंदिराचं शेडचं वगैरे काम केले, मंदिराचं काम केले आणि जे शतका वर्षापूर्वी प्रॉपर सिटी सर्वेचं काम राहिलं होतं, रखडलं होतं, ते त्यांनी मार्गी लावून दिलं. प्रॉपर्टी ज्यांच्या त्यांच्या नावाने असं करून दिलं आहे. गेल्या काही दिवसांमध्येच त्यांनी प्रॉपर्टी कार्ड प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या नावाने ते स्वतःहून येऊन दिलेले पण आहेत. सुनील अण्णा शेळकेंनी जे नगर परिषदाचे उमेदवार दिलेले आहेत, आम्हाला त्यांच्यावरही विश्वास आहे की ते अण्णांसारखंच काम करून दाखवतील म्हणून. आणि आमचा असाही विश्वास आहे की तेही ह्या निवडणुकीमध्ये निवडून येतीलच.
माझे नाव वैष्णवी अनिल मराठे. मी भुशीगावात राहते. आमचा प्रभाग क्रमांक 13 आहे. अण्णांनी आमच्या इथे खूप काही कामं केले, जसं की आमच्या मंदिराचं काम केलं आहे भुशीगावातला. परत त्यांनी सिटी सर्वे केला आहे, जो खूप वर्षानुवर्षे रखडलेला होता, तो आज अण्णांमुळे आमच्या इथे तो एक प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला आहे आणि भुशीगावाचा विकास हा अण्णांच्या मदतीनेच झाला आहे. त्यासाठी अण्णांनी आम्हाला सोनाली मराठे हा उमेदवार निवडून दिलेला आहे. त्यांच्यावर तर आमचा विश्वास आहेच, पण त्यापेक्षा जास्त आमचा सुनील अण्णा शेळके यांच्यावर विश्वास आहे. त्यामुळे आम्ही सोनाली मराठे यांना नक्कीच निवडून देणार आहोत ह्यावर्षी.
मी भुशीगाव येथील रहिवासी आहे. माझं नाव सौ शीतल श्रीपत मराठे. सुनील अण्णा शेळके यांनी आमच्या इथे भरपूर कामे केलेली आहेत. त्याच्यातील प्रथम त्यांचं काम म्हणजे आमच्या गावचा सिटी सर्वे करून एवढ्या वर्षीचा जो 113 वर्षाचा जो काम जे बाकी होतं ते त्यांनी आम्हाला करून दिलं. रोपे प्रकल्प हेही ते करणार आहेत. परत गावचे रस्ते, गटारी वगैरे यांची कामे त्यांनी केलेली आहे. त्यांच्यानंतर जे उमेदवार उभे आहेत, जे सुनील अण्णा शेळके यांनी काम केलं आहे, तसेच हे जे उमेदवार उभे राहणार आहेत तेही अण्णांसारखी कामं करतील याची मला खात्री आहे. म्हणून आम्ही आमचं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांनाच देणार.